Vrishabh Rashi 2 ते 8 फेब्रुवारी 2026 साप्ताहिक राशीफल. वृषभ राशी फेब्रुवारी महिन्याचा पहिलाच आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 2 ते 8 फेब्रुवारीपर्यंत हा नवीन आठवडा असणार आहे. या आठवड्यात तुमचे भाग्य उजळणार आहे. या आठवड्यात अनेक मोठमोठ्या ग्रहांचं संक्रमण होणार आहे. तसेच अनेक शुभ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा नवा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊ. वृषभ राशीसाठी नवा आठवडा उत्तम असणार आहे. या आठवड्यात पैशाचे आगमन तुम्हाला मानसिक समाधान देईल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. मीडिया आणि IT क्षेत्रात काम करणाऱ्यांना फायदा होईल. तुम्ही नवीन उपक्रम सुरू करण्याचा विचार करू शकता. अविवाहित व्यक्तीच्या लग्नातील अडथळे दूर होतील. तुमच्या व्यावसायिक जीवनात तुम्ही टप्पे गाठाल आणि तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल. तेव्हा तुमच्या कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाचे फळ मिळेल. तुम्हाला तुमचे कौशल्य वाढवण्याच्या किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी देखील मिळू शकतात, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. या आठवड्यात स्थिरता आणि संयम ही तुमची सर्वात मोठी ताकद असेल. तुमचे आरोग्य सामान्य राहील, परंतु तुमच्या खाण्याच्या सवयींकडे दुर्लक्ष करू नका. आर्थिकदृष्ट्या प्रलंबित निधी मिळण्याची शक्यता आहे. जुने संपर्क तुमच्या कामात आणि व्यवसायात तुम्हाला फायदा करतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. सतत सराव केल्याने तुम्ही तुमच्या करिअर आणि स्पर्धात्मक परीक्षांमध्ये इतरांपेक्षा पुढे राहाल. तुमच्या प्रेमजीवनात गोडवा वाढेल. नातेसंबंधांमध्ये विश्वास वाढेल. प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरू शकतो. तुम्ही तुमच्या कुटुंबातील आणि समाजातील कोणतीही जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुमच्या मुलांची प्रगती आत्मसमाधान देईल. गुरुवार 5 फेब्रुवारी रोजी वृषभ राशीत सूर्य आणि कर्क राशीत गुरु वक्री तुमच्या कारकिर्दीत वाढ आणि ओळखीची संधी घेऊन येत असताना तुमचा आवाज ऐकू द्या. कुंभ राशीचा सूर्य तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात आणि तर गुरु तुमच्या संवादावर परिणाम करत आहे. सध्या गुरु वक्री असल्याने तुम्हाला स्वतःसाठी उभे राहण्याची संधी मिळू शकते, जी तुम्ही पूर्वी कधीही केली नव्हती. येणाऱ्या काळात कामाच्या ठिकाणी परिस्थिती बिघडू देऊ नका, विशेषतः जर कोणी तुमच्या कामाचे किंवा कल्पनांचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करत असेल तर. ही ऊर्जा तुम्हाला पूर्णपणे दिसणाऱ्या ठिकाणी पाऊल ठेवण्यास मदत करते, पण ते करण्यासाठी तुम्हाला उभे राहून तुमचा आवाज ऐकावा लागेल. वृषभ राशी, तुम्ही जे पात्र आहात त्याचा पुरस्कार करा. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. आरोग्य चांगले आहे. प्रेम आणि मुलांचे संबंध चांगले आहेत. व्यवसाय चांगला आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येत आहेत. अनुकूल परिस्थिती विकसित होत आहे. आठवड्याच्या सुरुवातीला काही चुकीच्या बातम्या मिळणे त्रासदायक ठरेल. मध्यभागी जास्त खर्च त्रासदायक असेल आणि कर्ज होऊ शकते. शेवट खूप चांगला असेल. या आठवड्यात वृषभ राशीच्या लोकांसाठी अनेक आनंददायी अनुभव येणार आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप आनंदी वेळ घालवाल. प्रेमजीवनाच्या बाबतीत आठवडा खूप आनंददायी आणि फायदेशीर राहील. शिवाय या आठवड्यात तुम्ही घेतलेल्या कोणत्याही सहली यशस्वी होतील. या आठवड्यात तुमच्या आरोग्यातही सुधारणा दिसून येईल.
गेल्या काही काळापासून तुम्ही ज्या आरोग्य समस्यांशी झुंजत आहात त्या आता सुधारतील. कामाच्या ठिकाणी काही बातम्यांमुळे तुम्हाला दुःख वाटू शकते. आर्थिकदृष्ट्या वेळ चांगला असेल. हा आठवडा संवाद, जबाबदारी आणि भावनिक आधारावर केंद्रित आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कर्क राशीतील चंद्र मनापासून संवाद साधण्यास आणि कौटुंबिक संबंधांना समर्थन देतो. चंद्र सिंह राशीत प्रवेश करेल आणि तुमचे लक्ष घरातील जबाबदाऱ्या आणि भावनिक अभिव्यक्तीकडे जाईल. मकर राशीतील सूर्य आणि मंगळ करिअरमधील वाढ आणि दीर्घकालीन महत्त्वाकांक्षा दर्शवतात, ज्यामुळे तुम्हाला शिस्तबद्ध राहण्यास प्रोत्साहन मिळते. बुध आणि शुक्र कुंभ राशीत प्रवेश करत असल्याने या साप्ताहिक राशीमध्ये व्यावसायिक वातावरणात नवीन कल्पना आणि संधी येतील. कन्या राशीतील चंद्र संघटना सुधारतो, तर तूळ राशीतील चंद्र नातेसंबंधांमध्ये सुसंवाद वाढवतो. Vrishabh Rashi शुक्र तुमच्या सामाजिक क्षेत्रात काम करत असल्याने या आठवड्यात संबंध आणि तुमचे नेटवर्क विस्तार यावर भर दिला जातो. सुरुवातीला अनपेक्षित आमंत्रणे किंवा प्रभावशाली मंडळांशी संवाद साधण्याच्या संधी मिळण्याची अपेक्षा करा. तुम्हाला सहकार्याचा फायदा होऊ शकतो. विशेषतः बुध संवाद कौशल्य वाढवतो, जे सध्याच्या प्रकल्पांना पुढे नेण्यासाठी महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या मध्यभागी सूर्य शनीच्या बरोबरीने व्यावसायिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आणि दीर्घकालीन योजना सुरक्षित करण्यासाठी वेळ सादर करतो. तुमच्या स्वप्नांना व्यावहारिकतेने आधार दिल्यास फलदायी परिणाम मिळतील. आठवड्याच्या शेवटी चंद्र वैयक्तिक वाढ आणि आकांक्षाबद्दल आत्मनिरीक्षण करण्यास प्रोत्साहित करतो. काही विश्रांती तुमची ऊर्जा रिचार्ज करेल, तुम्हाला आगामी प्रयत्नांसाठी तयार करेल. आर्थिकदृष्ट्या शुक्र भौतिक हितसंबंधांवर प्रभाव पाडतो. धोरणात्मक गुंतवणूक किंवा बचतीद्वारे नफ्याच्या संधींवर प्रकाश टाकतो. आरोग्याच्या बाबतीत शरीराच्या संकेतांकडे लक्ष ठेवा. योग किंवा ध्यान यासारख्या संतुलित पोषण आणि विश्रांती तंत्रांचा प्रोत्साहन द्या. समृद्ध भविष्यासाठी कनेक्शन आणि रचना योजना स्वीकारा. Vrishabh Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा असेल, शुभ क्रमांक 1 असेल, शुभ वार मंगळवार असेल आणि या आठवड्यात प्रवासाच्या दरम्यान तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. एकंदरीतच वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.